राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
जे बदलापूरला जी घटना घडली ती केवळ निषेधार्थ नव्हे तर या पुरोगामी महाराष्ट्राला अत्यंत लांछनास्पद आहे. या महाराष्ट्रातील महिला लेकी कुणीही सुरक्षित राहिल्या नाहीत. म्हणजे पोलीस दल ज्यांच्या विश्वासावर माझ्या महिला आज कामाला घराबाहेर पडतात, ज्या अनेक प्रकारच्या नोकऱ्या असतील, घरकामापासून घरकाम करणारी महिला असेल ते उच्च पदापर्यंत ज्या महिला आहेत आणि अगदी सरकारवर, पोलिसांवर, सुरक्षा यंत्रणांवर विश्वास ठेवून घराबाहेर पडतायत, मुलींना शाळेमध्ये, कॉलेजमध्ये पाठवतायत. परंतु आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अत्यंत क्रूर पद्धतीने महिलांची विटंबना होत आहे. म्हणजे तुम्ही डॉक्टरवर झालेला शेजारच्या राज्यातील बलात्कार असेल, कालचं बदलापूरचं असेल, अक्षता म्हात्रे प्रकरण असेल, यशस्वी शिंदेचं असेल, काल पुन्हा एकदा पुण्यात घडले आणि दररोज राज्यात म्हणजे आता इतकं वाईट वाटायला लागले की टीव्ही चालू केली की पहिली कुठल्या तरी महिलेवर अत्याचार, महिलेची शिकार, हे आता ऐकायला आणि ते डोळ्यांनी बघायला सुद्धा इतकं विचित्र वाटतं की राज्य सरकार अस्तित्वात आहे की नाही अशी शंका यायला लागली. शक्ती कायदा आणणार, शक्ती कायदा लादणार, शक्ती कायदा कायद्याची अंमलबजावणी करणार, हे सरकार बोलघेवडं आहे. भारतीय जनता पार्टीचं जे आणि मित्रपक्षांचं सरकार आहे, या सरकारच्या राज्यात कुठल्याही महिला सुरक्षित नाही आहेत. त्यांनी सांगितलं महिलांनी, आता काल एका मी महिलेचं एबीपीवर पाहिलं की तुमचं आम्हाला पंधराशे रुपयाचं तुमचं लाडकी बहीण योजना नको आहे, तर आमच्या मुली सुरक्षित राहतील असा कायदा द्या, त्यांचं संरक्षण करा की त्या मातेचं हे हे खरं मातृत्व आहे, हे मातेचा उद्रेक आहे की आज कुठलीही महिला सुरक्षित नाहीये. आणि इतकी विचित्र म्हणजे इतकं भयानकता आहे की राज्य शासनाचं पोलीस खातं अस्तित्वात आहे की नाही इथपर्यंत जर शंका यायला लागल्या तर मग आम्ही कुणाच्या ह्याच्यावर घराबाहेर पडायचं किंवा जगायचं. की आज लोक आपल्याला आपण ज्या विश्वासानं बाहेर पडतो तर ते अत्यंत भयानक आहे. आणि मला माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सर असतील, खरं तर हे मुख्यमंत्री महोदयांच्या जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे आणि सगळ्याच जिल्ह्यात तालुक्यात या घटना घडतात. वर्तमानपत्र असतील, मीडिया असेल, या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आज अनेक घटना समोर यायला लागल्यात, पण समोर न येणाऱ्या सुद्धा अनेक घटना आहेत. लोक त्याच्यावर एक दिवस आंदोलन करतायत, संताप व्यक्त करतायत, निदान एक संवेदना जागृत असल्याचं तो एक पुरावा मानावा लागेल. पण त्याच्यानंतर काय, गुन्हेगाराला अटक केल्यानंतर त्याच्या त्याचं पुढे काय झालं, कोर्टात काय झालं, त्याला जामीन मिळाला का, त्याचं वकीलपत्र कोणी घेतलं, त्याला जामीन कोण राहिलं. शेवटी आता सर्वसामान्य माणसांनी घराबाहेर पडून राज्य सरकारवर एक दबाव गट तयार करायला पाहिजे. केवळ तुमच्या कायद्याने या गोष्टी होत नाहीत, हाताळल्या जात नाहीयेत. आणि राज्य सरकार फक्त पोलीस अधिकाऱ्यांना किंवा त्या लोकांना तिथल्या त्या काल बदलापुरात शिक्षकांना निलंबित केलेत. तुम्ही निलंबित का करता? बडतर्फ करा. निलंबित करून त्यांची इन्क्वायरी होणार, परत ते निर्दोष सुटणार, ते पुन्हा नोकरीवर येणार. ते खरोखर दोषी आहेत असं सरकारला वाटत असेल तर जागच्या जागी बडतर्फ केलं पाहिजे. आणि केवळ बडतर्फ नव्हे तर ह्या सगळ्या घटनेची जबाबदारी ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी घेतली पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. हे काय चाललंय? कोणी येतो आणि सहज मुलींवर बलात्कार करतो, कोणी येतो आणि अत्याचार करतो, कोणी येतो आणि मुलींची छेडछाड करतो. म्हणजे ह्या राज्यामध्ये कायदा अस्तित्वात नाही, पोलीस यंत्रणा अस्तित्वात नाही, गृह खातं अस्तित्वात नाही, न्याय आणि विधी अस्तित्वात नाही किंवा न्यायालय अस्तित्वात नाही. असा जर संकेत असे संकेत जर समाजामध्ये गेलं तर जगणं अवघड होणार आहे. आणि म्हणून या घटनेचा केवळ निषेध करून थांबायला थांबायचं नाही आहे, तर या घटनेचं पुढे काय होतोय. मला आणखी एका गोष्टीकडे आपलं लक्ष वेधायचं आहे की राज्यामध्ये फक्त काय उज्ज्वल निकम एकच सरकारी वकील आहेत का? सगळी बुद्धी उज्ज्वल निकमांनाच दिली का? मान्य आहे, कसाबमध्ये त्यांनी तो लढला, त्याच्याबद्दल आदर सुद्धा आम्ही व्यक्त करतो, पण तुम्ही तुम्हाला जिथं पाहिजे तिथं उज्ज्वल निकम निर्माण करताय. माझ्या उरणच्या घटनेमध्ये अद्याप सरकारी वकील दिले नाही. त्या कलंबोलीच्या एपीआयची मर्डर झाली, त्या भाईंदरच्या खाडीत तिला फेकून दिलं होतं, त्या प्रकरणाचं काय झालं? मग तुम्ही उरणच्या प्रकरणामध्ये अजून सरकारी वकील दिले नाहीये, तिथं तुम्ही उज्ज्वल निकम देत नाहीयेत. अक्षता म्हात्रे प्रकरणात उज्ज्वल निकम देत नाहीयेत. तुम्हाला जिथं वाटतोय, आता माहिती आली की ती जे शिक्षण ज्या शिक्षण संस्थेमध्ये हा बलात्कार घडला ती भारतीय जनता पार्टीची, ती कुठल्याही पक्षाची असू द्या, कुठल्याही पक्षाच्या नेत्याची असू द्या, पण बारा तास जर गुन्हाच दाखल करत नाहीयेत तर हे फार भयानक आहे. वास्तविक तुम्हाला बलात्कार आणि ह्याची सजा पाहिली तर ज्या क्षणी तुमच्याकडे तक्रार आली त्या क्षणी तुम्ही गुन्हा दाखल करून तत्काल तपासाला सुरुवात करायला हवी होती, परंतु ते झालं नाही. म्हणून समाजाचा उद्रेक आहे आणि समाजाचा आता उद्रेक होतोय, समाजात समाज बाहेर पडतोय, रस्त्यावर येतोय. हा रस्त्यावर आलेला समाज या सरकारला आता उलथवून लावलं पाहिजे. इथपर्यंत त्यांची निर्णय क्षमता आली आली तरच परिवर्तन होईल. कारण यांना ना सत्तेची आता आस लागली, काही केलं, कोणीही केलं, कसंही केलं. अपघातात आता अपघातात काल बदलापूरमध्ये दुसरी एक घटना बाहेर आली की त्या एका कारवाल्यानी दुसऱ्या गा-, गाडीला डॅश दिली, पुढे गेला, पुन्हा तो फिरून येतो, पुन्हा तो गाडीला टक्कर देतो, त्याच्या मागं जखमी होतात, एक जण माणूस जातोय. मग हे कायदा आहे की नाही? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब या राज्यामध्ये या तीन चार दिवसात ज्या काही बलात्काराच्या घटना घडल्या त्याच्यावर एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे. नुसती S I T S I T चौकशी करून थांबायला नाही पाहिजे. एक दिवसाचं विशेष अधिवेशन करा. माझ्या महिला सुरक्षित का? माझ्या आया बहिणींनी कोणावर विश्वास ठेवायचं नसेल तर प्रत्येक महिलेला संरक्षण म्हणून एक एक रिव्हॉल्वर द्या. त्या त्यांच्या हाती शस्त्र, आमच्या देवदेवतांच्या हाती शस्त्र होते, आमच्या प्रत्येक देवाच्या हाती शस्त्र आहे, आमच्या देवीच्या हाती शस्त्र आहे. माझ्या महिलांच्या हाती शस्त्र द्या, तुम्ही संरक्षण करण्याची गरज नाही. राज्य शासनानं आता याचा विचार करायला हवा. केवळ मध्यंतरी महिलांना सक्षम करी, महिलांचं सक्षमीकरण, अरे महिलांचं सक्षमीकरण मेळाव्यातून नाही होत, तर त्यांचा आत्मबल पाहिजे. आणि आत्मबल वाढण्यासाठी त्यांच्या काही राज्य शासनाला विनंती आहे, आणि पालकमंत्र्यांनी राजीनामा राजीनामा नाहीतर एकाच दिवशी या सगळ्या दुर्गा एकत्र येतील आणि जो रक्तपात होईल तो कोणीही थांबवू शकणार नाही. मग मात्र परिस्थिती आपल्या हातात राहणार नाही. याला चिथावणी देण्याचा विषय नाहीये, पण हे सगळं समोर दिसायला लागले आता की पुढं काय घडेल. आता महिला थांबणार नाहीयेत. महिलांना महिला जर ही सृष्टी निर्माण करू शकतात, सृष्टीचं संगोपन करू शकतात, तर त्या विध्वंस सुद्धा करू शकतात. एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. राज्य शासनाने याचा सखोल विचार करायला पाहिजे. केवळ सत्तेपुरतं तुम्ही राहू नका, तर सत्तेसाठी तुम्ही सत्ता तुम्हाला लखलावो, पण ही सत्ता अशी टिकणार नाही. शेवटी प्रत्येक गोष्टीला अंत आहे आणि तुम्ही कितीही वाममार्गाने सत्ता टिकवण्याचे प्रयत्न केलेत तरी एक ना एक दिवशी या राज्यातील महिला तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय सोडणार नाही.
मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं कामकाज पाहता अनेक खाते त्यांच्याकडे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून पण ते काम पाहतात. महिलांनी असं जाहीर केलंय का पूर्ण वेळ गृहमंत्री हा राज्याला हवा आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या अनुषंगाने काय?
कसं आहे की पूर्णवेळ गृहमंत्री हवा ही गेल्या पाच नव्हे दहा पंधरा वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे. पण काही कारणात कसं असतं, मंत्रालयातली खाती महत्वाची असतात आपल्या राज्यात. म्हणजे ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं, त्यावेळी विलासराव देशमुखही म्हणायचे की तुमच्या पोलिसाच्या दंडुक्यावर अर्धा अधिकार आमचा आहे, कारण आपली आघाडी आहे. तर हे आता काय झाले, पोलिसाचा दंडुका प्रत्येक राजकीय पक्षात वाटला गेलाय, पोलिसांच्या हाती दंडुकच राहिला नाही. ही विभागणी झाली.
त्याच्यामुळं काय झालंय की पोलीस खात्याला कोणीही मंत्रीच राहिला नाही. पोलीस खातं कोणीतरी वेगळंच हँडल करतो. म्हणजे फडणवीस साहेबांना किती वेळ मिळतो पोलीस गृह खात्याकडे लक्ष द्यायला? तर त्यांच्याकडे गृह खाते आहे, त्यांच्याकडे विधी न्यायालय खातं आहे, त्यांच्याकडे इतर खाते आहेत. आणि त्याच्यामुळं काय ना की खरंच आजची परिस्थिती पाहता फडणवीस साहेबांनी गृह खात्याला एक स्वतंत्र मंत्रालय, स्वतंत्र मंत्री दिलं पाहिजे किंवा पोलिसांचे हात मोकळे सोडले पाहिजे. पोलीस अधिकारी चांगले आहेत, पण होतं काय की पोलीस अधिकाऱ्यांच्या नेमणुका ज्या केल्या जातात त्या नेमणुका करताना जे काही पोलीस अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात त्या वसुलीच्या मागे ते लागतायत. मग वसुलीच्या मागे कायदा सुरक्षा राखली जात नाही, मग तो प्रत्येक पक्षाचं करावं लागतं. ज्याचं सरकार त्याचे अधिकारी, त्या पक्षाचे अधिकारी. याच्यामुळे झालंय की की महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेचा पूर्ण बट्ट्याबोल झालेला आहे. आणि हे कुठंतरी तुम्हा आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्या महिलांनी आता विचार केला पाहिजे की महिला जगली तरी सृष्टी जगणार आहे.